सर्वप्रथम सगळ्यांना शिमग्याच्या, होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही होळी सणासाठी, शिमग्यासाठी कुठले कुठले पदार्थ बनवता? आमच्याकडे तर puranpoli, गोड सणासाठी puranpoli आणि तिखट सणांसाठी kombadivade, झणझणीत असे kombadivade.
शेवटी काय त्यांचा रत्ता मासा झाला. तर आपलं आम्ही जातो.
आवाज बघू शकता तुम्ही, आहे ना मस्त आवाज. तर मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
कोंबडी वडा.
कसं झालंय chiken?
मस्त.
मुंबई पुण्यातून चाकरमनी खास होळीच्या सणासाठी, शिमग्याच्या सणासाठी होळीच्या दिवशी येतात. काही शिंपणं ज्या दिवशी असतं त्या दिवशी येतात किंवा ज्या दिवशी घरी पालखी येते त्या दिवशी जरूर येतात. आपली सुट्टी ॲडजस्ट करून चाकरमनी देवाच्या ओढीने गावी शिमग्यासाठी येतातच. होळीच्या आदल्या दिवशी गोडे सण असतात आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी तिखट सण असा कोकणातील जेवणाचा बेत असतो. ज्यांच्या घरी वयस्कर मंडळी आहेत, जसे की आई, काकी, आजी, त्या खास वाट बघत असतात की कधी माझा मुलगा, सून, नातवंड गावी येतील आणि मी त्यांना गोड सणासाठी puranpoli, काजूची भाजी करेन. कारण ओले काजूगर ह्या सीझनला भरपूर मिळतात कोकणामध्ये. तर काजूची भाजी हा खास प्रकार केलाच जातो गोडे सणांसाठी. आमच्या घरीसुद्धा खूप पाहुणे आलेले होते आणि गोड्या सणांसाठी आम्ही काजूची भाजी, puranpoli असा सगळा बेत आखलेला होता. आणि पुरणाचे पोळी आम्ही सगळ्यांना खाऊ घातली आणि सगळे खुश झाले होते त्या दिवशी. आमचेही पुण्या मुंबईतून सगळे नातेवाईक आलेले होते. माझ्या जाऊबाई खास करून दोन्ही आलेल्या होत्या आणि त्यांनीच पुरणपोळीचा सगळा बेत आखला होता आणि छान अशा पुरणपोळ्या सगळ्यांना खाऊ घातल्या. गप्पा गोष्टी करत करत बरेच दिवसांनी भेटल्यामुळे गप्पांना खूपच रंग चढलेला होता आणि पुरणपोळ्याही छान फुगत होत्या. त्यामुळे खूप छान अशा पुरणपोळ्यासुद्धा बनवून तयार झाल्या आणि आमच्या गप्पासुद्धा रंगल्या. अशा प्रकारे गोडा सण आमचा तर खूप छान आम्ही एन्जॉय केला. तसंच तिखट सणांसाठी आम्ही मटण वडेसुद्धा खूप प्रेमाने बनवले. सगळी घरातील मंडळी एकत्र आलो होतो. जेवणाचा बेत ठरलेला होता छानपैकी आणि ही अशी सगळी तयारी चालू आहे तिखट जेवणासाठी, म्हणजे आपल्या वडे मटणांसाठी सगळी तयारी चालू आहे. इथे मसाल्याची तयारी चालू आहे. कांदा, टोमॅटो, लसूण सगळं कट करून chiken मटण काय आहे ते सगळं कट केलेलं आहे व्यवस्थित. आणि मुलांना काय काम नाही, त्यामुळे छानपैकी पत्ते कुटत बसलेले होते आणि त्यांचाही टाइमपास छान होत होता त्यामध्ये.
सगळे बरेच दिवसांनी एकत्र आल्यामुळे हे सगळे बेत त्यांचे तयार असतात की आपण काय काय करायचं मिळून, आणि त्यानुसार ते लोकं बसलेले. एकीकडे मिक्सर लावण्याची आता तयारी चालू आहे. पटापट असं वाटण करून घेतलं. फोडणीसाठी वाटण तयार झालं आहे आणि chiken वाट बघते मी कधी टोपामध्ये उडी मारतोय. तर इकडे फोडणीसाठी दोन्ही टोप सज्ज झाले आहेत आणि मेन टेस्ट वेगवेगळ्या हातांची खायला मिळणार होती. प्रत्येकीने ठरवून घेतलेलं होतं की मी काय करणार, तू काय करणार असं. त्या पद्धतीने सगळं जेवण बनतं आहे. इथे आम्ही दुपारीच पीठ भिजवून ठेवलेलं होतं वड्यांचं. आणि इकडची खास पद्धत असते कोकणातली, ते एखादा आपण चुलीमधला निखारा घेऊन त्याच्यावरती तेल ओतून ते धूर असतो तो कोंडून तिथे आपण ठेवतो, म्हणजे स्मोकी फ्लेवर येण्यासाठी वड्यांना ही प्रोसेस केली जाते. आणि छान अशी तयारी केलेली होती. तसंच बाहेर आम्ही छानपैकी चूल मांडून तिथे बसण्याचं ठरवलं, कारण बरेच जणांना बसता येतं छानपैकी तिथे आणि गप्पा मारता येतात आणि जेवण बनवता येतं. चूल छान पेटलेली आहे आणि तेलही कढईमध्ये खूप छान तापलेलं आहे. पहिला वडा आपण जो काढतो तो आपण बाहेर ठेवतो चुलीवर आणि त्यानंतरच आपण बाकीचे वडे करतो, अशी पद्धतच आहे तळण करताना. तर आता वडे करायला सुरुवात झाली आहे आणि वडे फुगतायत की नाही फुगतात काही नाही अशी धाकधूक चालू होती, पण वडे खूप छान पद्धतीने फुगले आणि टेस्टीही झाले होते वडे. तुम्ही बघू शकता वडा टाकल्या टाकल्या पूर्णपणे तो गोल असा टम्म फुगून वरती आलेला आहे. त्यामुळे खूप छान असे वडे बनणार आहेत. एक एक वडा तयार होतोय. गप्पाही एका बाजूने चालू आहेत. आमच्या सुनबाईसुद्धा आलेल्या आहेत पुण्यातनं, त्यासुद्धा मदत करतायत आम्हाला. त्याही शिकतायत की वडे कसे बनवायचे ते. जसे वडे बनत होते तसे मुलांना वास गेला, खेळता खेळता बाहेर आले. कसे झालेत वडे?
एकदम मस्त.
वडे छान झाले अशी प्रतिक्रिया आलेली आहे. जशा गप्पा रंगत होत्या जावाजावांच्या तसे वडेही फटाफट होत होते आणि छान वातावरणही मस्त होतं, गरम होत नव्हतं बाहेर बसल्यामुळे. आणि छान अशी जमीन आम्ही सारवून घेतलेली होती शेणाने.
पटापट असे वडे बनवून तयार होत आहेत. मुलं वाट बघतायत जेवण कधी तयार होत आहे ते. अशा प्रकारे सगळे वडे आम्ही बनवलेत आणि आता थोड्या वेळाने जेवण वाढण्याची आता प्रक्रिया चालू होणार आहे. सगळेजण अंगण झाडतायत, अंगणामध्ये बसणार आहेत सगळेजण. भरपूर माणसं असले की कोकणामध्ये जास्त करून अंगणामध्ये जेवण जेवणाचा बेत ठरतो. त्या प्रकारे सगळी आता तिकडे तयारी चालू झाली आहे आणि आम्ही पटापट असे वडे आवरण्याच्या मागावर लागलो आहोत. तर सगळं जेवण रेडी झालं आहे. सगळं आम्ही नेऊन ठेवलं आहे अंगणामध्ये. सलाडसुद्धा कापून ठेवलेला आहे, ते chiken रेडी आहे, वडे आणून ठेवलेले आहेत, भात आहे ठेवलेला, बाकी सगळं जेवण आणलेलं आहे. आता वाढणार आणि छानपैकी असं गप्पा मारत मारत आता आम्ही जेवण मस्तपैकी करणार. तर आमच्याकडे हे गोडे सण आणि तिखट सण शिमग्यातले कोकणातले तुम्हाला कसा वाटतंय व्हिडिओ ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आम्ही तर एन्जॉय करतो आहे. कमेंटमध्ये सांगा हा व्हिडिओ कसा वाटला ते. Thank you. हाय करा, हाय करा.
हाय हाय हाय.
कसं झालंय chiken?
मस्त, खतरनाक.
दे रे इकडे. तुला भात, तो भात घे. भात कोण घेते त्याने घ्या आणि इकडे पास करा. तुझं भात घे, इकडे झालं. हा? झालं. कधीच जेवला? जेवला किती?
कुठे तो? थांब थांब थांब.